आज आपल्याला आंबट गोड वालाचं बिरडं करायचं आहे. वाल सोलून घेतलेत, स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत आणि त्याच्यासाठी वाटण लागेल बिरड्यासाठी, त्या आंबट गोड बिर बिरड्यासाठी खोबरं घेतलं आहे, लसणीच्या पाकळ्या घेतल्यात पाच सहा, अद्रक, कोथिंबीर आणि जिरं. हे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटून घेणार आहे. तर वालाच्या बिरड्याला काय काय साहित्य लागतं ते मी सांगते. आपण नेहमी आळूच्या बिरड्यामध्ये शेकटाच्या शेंगा वगैरे टाकतो, तर आज मी आळूच्या पानाची देठं घेतलेली आहेत, ही बघा. तर ती देठं काय करायची, त्याची पूर्ण सालं काढायची, हे अशा पद्धतीने सोलून घ्यायची ते देठं व्यवस्थित अशी, त्याच्यावरची सगळी सालं काढून घ्यायची. आणि हे बघा, हे वरचं काढून टाकायचं, व्यवस्थित सोलून घ्यायची. हे सालं वरची काढून घेतलेत आळूच्या पानाच्या देठांची. आता त्याचे छोटे छोटे असे मध्यम असे तुकडे करून घेणार आहे. हाताने केले तरी हरकत नाहीये, ते तुटतात पटापट. आळूच्या पानाचे जे देठ असतात त्याच्यामध्ये त्या भाजीत टाकायचे आहेत आपल्याला वालाच्या बिरड्यामध्ये. ते पटकन शिजतात, त्याला काही टाईम नाही लागत. उकळी आल्यानंतर ते वरून सोडायचेत आपल्याला. हे बघा, आळूच्या पानाची देठं व्यवस्थित सोलून घेतले, त्याच्यावरचीच पूर्ण सालं काढून टाकायची आणि हे असे कापून घ्यायचे देठं. आता त्यासाठी वालाच्या बिरड्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते सांगते. खोबरं, जिरं, कोथिंबीर, आलं आणि लसूण हे सगळं वाटून घेतलेलं आहे. गूळ घेतलाय थोडासा, आंबट गोड करायचा आपल्याला. चिंच घेतलेली आहे, मोहरी आहे थोडीशी, लाल तिखट घेतलंय, हळद घेतले हे बघा, आणि गरम मसाला घेतलेला आहे. तर आता आपल्याला फोडणीला टाकायचं आहे वालाचं बिरडं. आता आपल्याला वालाचं बिरड्याला फोडणी द्यायची. तेल टाकून घेऊ थोडं. कांदा कापलेला आहे, तो लाल झाला पाहिजे व्यवस्थित. त्याच्यात कढीपत्ता टाकायचा, तो परतला गेला पाहिजे व्यवस्थित. कांदा आणि कढीपत्ता लाल झाला पाहिजे, परतून घ्यायचा आहे. कच्चा राहिला तर तो चांगला नाही लागत. त्याच्यात मी हळद टाकते आता, गरम मसाला टाकते अर्धा चमचा, आणि वाटण केलेलं आहे ते परतून घेते त्याच्यात. व्यवस्थित ते परतून घ्यायचं तेलामध्ये, भाजलं गेलं पाहिजे.
थोडीशी अगदी किंचितशी वरून मोहरी टाकायची, तेलात नाही टाकायची, आता भाजी जरा कडवट लागते. आता त्याच्यामध्ये मी लाल तिखट टाकणार आहे. जसं आपल्याला तिखट लागतं, नॉर्मल तिखट किंवा जास्त तिखट झणझणीत, सगळं व्यवस्थित मसाल्यामध्ये ते हलवून घ्यायचे, एकत्र करून घ्यायचे. छानपैकी मसाला असा थोडंसं त्याच्यात पाणी टाकते, म्हणजे तो लाल मसाला जरा व्यवस्थित होईल. अजून भाजून घ्यायचा थोडा. आता आपल्याला त्या मसाल्यामध्ये हे वाल टाकायचे, व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आणि पाणी टाकायचं आपल्याला त्याच्यात. उकळी यायला पाहिजे भरपूर. कसं आपल्याला थपथपीत पाहिजे अशा अंदाजानुसार पाणी टाकायचं त्याच्यात. आता त्याच्यामध्ये मी गूळ टाकणार आहे आणि चिंच टाकणार आहे, म्हणजे छान आंबट गोड होईल ते बिरडं. मीठ टाकायचं आहे त्याच्यात चवीनुसार. आता त्याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि एक उकळी देणार आहे त्याला. कोथिंबीर टाकून घेऊया, उकळी आलेली आहे. अजून थोडी उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अळूच्या पानाचे देठ टाकायचे कापलेले. उकळी आता चांगली आलेली आहे बे-, वालाच्या बिरड्याला. तर आता आपण त्याच्यामध्ये हे अळूचे देठ कापलेले आहेत ते आपल्याला सोडायचे त्याच्यामध्ये आणि जरा थोडंसं त्याला शिजवायचे. चांगलं शिजल्यानंतर मग गॅस बंद करून टाकायचं आहे. असे आपल्याला आत्ता कडक दिसतात ते हाताने नरम लागले पाहिजेत आपल्याला. त्याच्यावरती आता मी झाकण ठेवते आणि दहा मिनिटांनी मग तुम्हाला दाखवते शिजल्यानंतर. अळूच्या पानाचे देठ टाकलेले आंबटगोड वालाचं बिरडं आपलं रेडी आहे. तर आपल्या या रेसिपीला like करा, शेअर करा, comment करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर पण खाऊ शकता. आणि तुम्ही पण अळूच्या पानाचे देठं एकदम बारीक कापून उकळी आल्यानंतर त्या वालामध्ये सोडा आणि तुम्ही पण ही रेसिपी करून बघा.